नमस्कार. आज धाराशिव शहरामध्ये जिल्हास्तरावर ईव्हीएम विरोधी कृती समितीने एक स्वाक्षरीची मोहीम आयोजित केली होती आणि त्या अनुषंगाने खूप बऱ्यापैकी उपस्थिती होती आणि ती मोहीम यशस्वीरित्या पार पडली आणि त्याच बाबतीतलं एक निवेदन देण्यासाठी आम्ही आता कलेक्टर ऑफिसला आलेलो आहोत. कौतुकास्पद ही गोष्ट आहे की धाराशिव शहरामध्ये सर्व जातीचे, सर्व धर्माचे आणि सर्व राजकीय पक्षांचे लोक एका छताखाली आली आणि या सर्वांना एकत्र आणण्याचं काम आमची छोटी बहीण झीनत प्रधान यांनी केलं आहे. आणि आणखीन कौतुकाची बाब अशी आहे की त्यांना त्यांच्यापेक्षा मोठ्या वयाच्या प्रगल्भ विचाराच्या लोकांनी सहकार्य केलं आणि त्यांच्या पाठीशी उभे राहिलेत. त्यामुळे हे आंदोलन आणि असे याआधी पण त्यांनी आंदोलन केले आणि यापुढेसुद्धा हे आंदोलनं खूप स्ट्रॉंगली उभे राहतील, यात काही नवल नाही आहे. तर भारतात आज आपण बघतोय की ईव्हीएमच्या विरोधात सर्वत्र वातावरण तयार झालेलं आहे. त्याचं कारण असं आहे की ईव्हीएममध्ये घोटाळा करून बीजेपी वारंवार सत्तेत येत आहे. ठीक आहे, हरकत नाही, सत्तेत बीजेपी राहो, काँग्रेस राहो किंवा अन्य कोणी राहो, आम्हाला काही हरकत नाही आहे, परंतु देशहिताचं कार्य तर करायला पाहिजे. जर हे बीजेपी सत्तेत येऊन भ्रष्टाचार करत असेल, जाती धर्मामध्ये तेढ निर्माण करत असेल आणि वेगवेगळ्या ज्या आता आपल्या नवरत्न कंपन्या होत्या ह्या विकल्या, अनेक स्तरावरची राष्ट्रीय कंपन्या विकल्या, देशावर 150 लाख करोडचं कर्ज करून ठेवलं, ते कोणी फेडायचं? वर्ल्ड बँकेचं जे दुसरं लोन घेतलं त्याचं किती घेतलं तेही माहीत नाही, सोनं किती गहाण टाकलं हे माहीत नाही. आज बँकावर दरोडे टाकले जात आहेत. यांचेच काही साथीदार विदेशात जाऊन सांगताय नीरव मोदीसारखे की मी फक्त 32% आणलं आणि बाकीचं मी बीजेपीला दिलं. तर हे अशा प्रकारचे जे घोटाळे करणं चाललेत आणि एवढे सगळे घोटाळे करून बेरोजगारी वाढवणं चालली, शिवाय अशा अनेक गोष्टी आहेत ज्या कोणी करायला नाही सांगितलं त्या करतायत. जो गोलवलकरांचा उद्देश होता की देशातल्या लोकांना गरीब करा, त्रस्त करा, मग ते तुम्हाला कुठेही बाधा आणणार नाही आणि तुम्ही राज्य करू शकाल, त्या अर्थाने यांनी शेतकऱ्यांना बर्बाद केलं, रोजगार निर्माण करत नाही आहे, सुशिक्षित मुलांना, तरुणांना बेरोजगार केलं. त्यानंतर जे कर्मचारी होते, जे MIDC किंवा तत्सम जागी काम करतात, त्यांच्या बाबतीत असे कायदे केले की त्यांना त्या कंपनीचे मालक कधीही काढून टाकतील. हे असे कायदे करण्याची काय गरज पडली? हे त्या कंपन्यांनी मागितलं नव्हतं किंवा कर्मचाऱ्यांनी सुद्धा असं करा म्हटलं नव्हतं. तर अशा प्रकारचे कायदे करून सगळ्यांना जे बर्बाद करणं चाललं आहे, थोडक्यात देशालाच बर्बाद करणं चाललं आहे, जेणेकरून तुम्ही तुमच्या प्रपंचामध्येच गुंतून राहाल आणि सरकारकडे कुठलंही बोट दाखवण्याची तुमची हिंमत होणार नाही, तुम्ही त्रस्त असाल. अशा प्रकारे हे सगळं चालू आहे. तर आज कोणतंही जनमत बीजेपीच्या पाठीशी नसताना हे सरकार सत्तेत येते वारंवार. आपण बघितलं की 2014ला EVM hack केली जायची. अनेक सोशल मीडियावर आपण असे व्हिडिओ पाहिलेत की जिथे कोणतंही बटन दाबाव, मत हे ओट जे आहे ते कमळाला जायचं. अशा प्रकारे हे 2014मध्ये काही लोकांना भूलथापा दिल्या, खोटे बोलले, प्रलोभनं दाखवलेत आणि निवडून आलेत.
काही ठिकाणी मशीन मॅनेज केली आणि त्यानंतर 19पर्यंत ह्या लोकांनी जितक्या EVM निवडणूक आयोगाकडे आहे तेवढ्याच EVM या लोकांनी आपल्याकडे तयार केल्यात. आपण बघितलं की ज्या कंपन्यांनी EVM बनवल्या त्या कंपन्यांमध्ये 5-5 डिरेक्टर ह्यांचे BJPचे आहेत. तर काय तिथे लोकतंत्र राहिलं? तसंही आपल्या लोकतंत्राला म्हणजे आपल्या लोकशाहीला खूप आधीपासून कीड लागत चालली होती. 500 रुपये घेऊन कोणी मतदान करतं, कोणी 500 रुपये घेऊन रॅलीमध्ये जातं, कोणी जातीच्या नावावर मतदान करतं, कोणी धर्माच्या नावावर मतदान करतं. हे कमी होतं की काय? आता BJPने हे EVMसुद्धा भ्रष्ट करून टाकली आणि पूर्णपणे लोकशाही संपुष्टात आणली. जर आमचं मत आम्ही कोणाला देतो हेच कळत नसेल आणि हे चोर भामटे जर सत्तेत येत असतील तर याला विरोध झालाच पाहिजे. मी या गोष्टीचं समर्थन करतो की EVMने जर ही निवडणूक होत असेल तर EVM तोडल्या पाहिजे, कारण आमचे सगळे रस्ते बंद झाले. आम्ही सर्वोच्च न्यायालयात गेलो तिथे आम्हाला कोणी दाद देत नाही आहे. आम्ही निवडणूक आयोगाकडे जातो तिथे आम्हाला दाद देत नाही आहे. आज सरकारचा उद्देश किती वाईट आहे हे आपण बघितलं की जिथे निवडणूक आयोगाची नियुक्ती केली जाते तो आधीचा नियम होता की सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश असायचे, एक विरोधी पक्षनेता असायचा, एक प्रधानमंत्री असायचा. तर ती निवड ही लोकशाही पद्धतीने होऊ शकत होती. आता यांनी त्याच्यामध्ये बदल केला आणि एक मुख्यमंत्री असेल, तो सत्तेतला असेल म्हणजे तो BJPचा असेल, एक प्रधानमंत्री असेल, एक विरोधी पक्षनेता असेल. 3 मतामध्ये जर 2 मते यांची असतील तर निवडणूक आयोग कोण बनेल? जो ज्याला पाठीचा कणा नसेल, जो यांच्या म्हटलं ऐकेल असा. तर अशा प्रकारे जर लोकशाहीची जे मुख्य खांब असेल निवडणूक आयोग, तोच जर असा भ्रष्ट पद्धतीने निवडला असेल तर तो कोणाच्या अधीन राहून काम करेल? ह्यांनी जज लोया ह्यांचा जो खून झाला त्याचा जो संभ्रम देशामध्ये निर्माण झाला की तो कसा झाला, कोणी केला, काय केला, पण त्या माध्यमातून एक दहशत यांनी पसरवली. एका बाजूला एखाद्या अधिकाऱ्याला, मोठ्या अधिकाऱ्याला सांगितलं की हे 500 करोड घे आणि आम्ही सांगतो तसं कर, नाहीतर दुसऱ्या बाजूला तुझं मर्डर केलं जाईल, असं जर कोणी म्हणत असेल तर कुठलाही ऑफिसर काय निवडेल? 500 करोड निवडेल, नोकरी कायम ठेवेन आणि अयाशी करेल. ही पद्धत अवलंबल्यामुळे की काय बरेच अधिकारी ह्या सरकारला फॉर होऊन काम करतायत, मग ते भीतीपोटी म्हणा का काही प्रलोभन घेऊन म्हणा. तर अशा प्रकारे ह्यांनी जी लोकशाही संपवली ती गोष्ट EVMद्वारे ही लोकं साध्य करतायत, म्हणून आज हे EVM संपवणं गरजेचं आहे. या सरकारबद्दल यांच्या विरोधात किंवा यांनी केलेले जे काही कार्य आहेत, कामं आहेत, चुकीचे आहेत, वाईट आहे, त्याबद्दल बोलू त्यासाठी एक तासही कमी पडेल, इतकी पापं आहे त्यांची, ते आपण सोडूया. परंतु EVMला विरोध करण्यासाठी हा व्हिडिओ जो जो बघेल त्याला मी विनंती करू इच्छितो की आता हे दिवस घरात बसण्याचे नाही आहे. आपल्या मुलाबाळांसाठी आणि आपल्याला अतिशय रक्त सांडून हे जे स्वातंत्र्य मिळालेलं आहे देशाला ते कायम ठेवण्यासाठी आपण घराबाहेर पडलो पाहिजे, दिल्लीपर्यंत पोहोचलो पाहिजे, याला विरोध केला पाहिजे. नाहीतर आपण आणि आपल्या येणाऱ्या पुढच्या पिढ्या ह्या बर्बाद झाल्याशिवाय राहणार नाही आणि तेव्हा पश्चाताप करूनही उपयोग होणार नाही. जिथे एक शब्द बोलला किंवा गलीवर बाहेर पडलं तर फाशीला जायची वेळ होती, गोळी खायची वेळ होती. तिथे आमचे क्रांतिकारी थांबले नाही, घाबरले नाही. आज ती वेळसुद्धा नाही आहे. ईव्हीएम तोडल्याने होऊन होऊन काय होणार आहे? 2 महिन्याची सजा होईल, 4 महिन्याची सजा होईल आणि जेव्हा हे कार्य लाखो लोक करतील ते यांची जेल कमी पडेल. मोदी आणि शहाला एक स्वप्न वाटते की आमच्या अधीन पोलीस आहे, आमच्या अंडर मिलिटरी आहे, आमच्या अंडर CBI आहे, ED आहे, त्याच्यामुळे आम्ही कोणालाही गुलाम करू शकतो. हे विसरतायत की ते सुद्धा बोटावर मोजण्या इतके आहेत आणि समोर आहे 140 करोड लोक. आज जर ती सगळी लोकं रस्त्यावर उतरली तर या सरकारला ते